पुण्यातील काँग्रेसचे माजी आमदार रवींद्र धंगेकर यांच्या भविष्यातील राजकीय वाटचालीबाबत सध्या जोरदार चर्चा रंगली आहे. त्यांच्या व्हॉट्सअप स्टेटसने या चर्चांना अधिक बळ दिले आहे. त्यांनी आपल्या स्टेटसवर भगवा उपरणा घातलेला फोटो ठेवला असून त्यासोबतच सूचक गाणंही निवडलं आहे. त्यामुळे त्यांचा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश निश्चित आहे का, या प्रश्नाने राजकीय वर्तुळात खळबळ उडवली आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. रवींद्र धंगेकर यांनी काही दिवसांपूर्वी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि shivsena पक्षप्रमुख एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. त्यावेळी त्यांनी ही भेट केवळ वैयक्तिक कारणासाठी असल्याचे स्पष्ट केले होते. मात्र आता त्यांच्या स्टेटसवर दिसणाऱ्या भगव्या उपरण्याने वेगळे संकेत दिल्याचे मानले जात आहे. शिंदे गटाकडून operation tiger राबवण्यात येत असून महाविकास आघाडीतील अनेक नेत्यांना पक्षात सामील करून घेण्याची मोहीम सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर रवींद्र धंगेकर यांच्या संभाव्य प्रवेशाबद्दल जोरदार चर्चा सुरू झाली आहे. पुण्यातील राजकीय गणित बघता भाजप आणि शिंदे गटाच्या रणनीतीत धंगेकरांसारख्या नेत्यांचा प्रवेश महत्त्वाचा ठरू शकतो. धंगेकरांनी या चर्चावर प्रतिक्रिया देत मी अद्याप काँग्रेसमध्येच आहे असं स्पष्ट केलं आहे. त्यांनी पुढे सांगितले की uday samant माझे जुने मित्र आहेत. ते शिवसेनेत गेल्यानंतरही आमची मैत्री तशीच राहिली आहे. नुकताच माझ्या मुलाचा वाढदिवस झाला आणि योगायोगाने ते पुण्यात उपस्थित होते, त्यामुळे आमची भेट झाली. पण ही भेट पूर्णतः वैयक्तिक होती आणि पक्षांतराशी याचा काहीही संबंध नाही. धंगेकरांनी स्पष्ट केलं असलं तरी त्यांच्या समर्थकांमध्ये आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये मात्र संभ्रम कायम आहे. शिंदे गटातील मंत्री uday samant यांनी धंगेकरांना शिवसेनेत येण्याची उघड ऑफर दिली आहे. पुण्यातील महापालिका निवडणुकीच्या तोंडावर धंगेकरांचा प्रवेश शिंदे गटासाठी मोठी ताकद ठरू शकतो अशी चर्चा आहे. दुसरीकडे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष harshwardhan sapkal यांनी या चर्चा फेटाळून लावल्या आहेत. भगवा हा केवळ एका पक्षाचा नाही, तो संपूर्ण महाराष्ट्र धर्माची ओळख आहे. भगवा उपरणा घातल्याने कोणीही पक्ष सोडतो असे नाही. रवींद्र धंगेकर काँग्रेसमध्येच आहेत. धंगेकरांनी जरी मी नाराज नाही असं सांगितलं असलं तरी त्यांनी कार्यकर्त्यांमध्ये असलेल्या नाराजीची कबुली दिली आहे. काही प्रमाणात कार्यकर्त्यांमध्ये नाराजी आहे, ती मी नाकारत नाही. येत्या मंगळवारी कार्यकर्त्यांशी संवाद साधणार असून त्यांच्या मनातील नाराजी जाणून घेईन. ही नाराजी नक्की काँग्रेसविषयी आहे की पक्षांतर गटबाजीमुळे आहे, यावरच धंगेकरांचा पुढील निर्णय अवलंबून राहणार आहे. आगामी पुणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेस आणि महाविकास आघाडी एकत्र लढणार असली तरी पक्षांतर्गत मतभेद आणि बंडखोरीची शक्यता वाढली आहे. रवींद्र धंगेकर हे गेल्या विधानसभेत जायंट किलर ठरलेले नेते आहेत, त्यामुळे त्यांचा पक्षांतराचा निर्णय महापालिकेच्या गणितावर मोठा परिणाम करू शकतो. काँग्रेस सध्या मजबूत नेतृत्वाच्या शोधात आहे, मात्र कार्यकर्त्यांमध्ये वाढती नाराजी पक्षासाठी आव्हान ठरू शकते. रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेसमध्ये राहण्याचा पुनरुच्चार केला असला तरी त्यांची शिवसेनेशी जवळीक आणि कार्यकर्त्यांतील अस्वस्थता यामुळे आगामी काळात मोठी राजकीय उलथापालथ होऊ शकते. येत्या काही आठवड्यातच स्पष्ट होईल धंगेकर काँग्रेसमध्येच राहणार की भगव्या उपरण्याला स्वीकारणार? operation tiger मधून शिंदे गटाला पुण्यात मोठे बळ मिळणार का? महाविकास आघाडीमधील अंतर्गत गटबाजीचा फायदा भाजप शिवसेना युतीला होणार का? शिवाय कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर धंगेकर काय भूमिका घेतात यावर त्यांचा पुढील राजकीय प्रवास अवलंबून राहणार आहे. या संदर्भातील राजकीय विश्लेषणासाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.